म्हणजे आता जसं अं, बाहुबलीमध्ये मान कापून ती अशी हातात वगैरे घेऊन जाते, तर ते जे प्रोस्थेटिकमध्ये येतं का ते सगळं? म्हणजे तुम्ही जे तेच.
हो, ते तेच खरं प्रॉस्थेटिक आहे की त्याचा त्या माणसाचा चेहरा त्याच्यावर मोल्ड टाकायचा, त्याच्यानंतर त्याला ज्या असणाऱ्या दाढी मिशा आहेत त्या एक एक केस आम्ही तो भरतो, त्याला जो वेळ लागतो त्याची म्हणजे ती जबाबदारी आम्ही घेतो.
अच्छा. हां, हां. हं. हां. हं, हं. करेक्ट.
तुम्हाला जे ॲक्च्युली पैसे दिले जातात ते जबाबदारीचे पैसे दिले जातात.
करेक्ट.
काम तर सगळी लोकच करतात, पण ते जे आहे की ते मुंडकं कापलेलं तुम्ही बघा, हुबेहूब चेहरा तसाच दिसणार तुम्ही.
हं. अगदी, अगदी.
बार्ड ऑफ ब्लडमध्ये सुद्धा मी तो प्रयोग केलेला आहे. नंतर अझहर नावाची एक film केली होती.
हं, हं.
इव्हन उडता पंजाबमध्ये सुद्धा आलिया भटच्या हातात इंजेक्शन टोचली जातात, तर तो अख्खा हातच आम्ही प्रॉस्थेटिकचा बनवला होता.
हं. हं.
त्याच्यात किती इंजेक्शन मारा तुम्ही, पण त्याच्या आतमध्ये सुद्धा आम्ही सलाईनच्या नळ्या म्हणजे टाकून त्याच्यात ब्लड सोडून ठेवलं होतं की इंजेक्शन टोचलं की ते जेव्हा इंजेक्शन डॉक्टर्स आपण बाहेर काढतो तर त्यातून एक थेंब का होईना रक्त येतं, तर ते सुद्धा हुबेहूब.
<chuckles> नाही. हां, नस हां. हां. हो, हो, हो. येतं. तेवढं नॅचरल दिसायला पाहिजे ते.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
बापरे!
तर हे हे असतं प्रॉस्थेटिकचं काम की तो हातसुद्धा तुम्हाला खोटा वाटणार नाही.
<chuckles> ओके.
जसं मी माझी आणखी एक film मी केलेली आहे हसीन दिलरुबा म्हणून.
हो. हां, ओ-टी-टी प्लॅटफॉर्मवर आली होती ती.
हसीन दिलरुबा म्हणून, हो, ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, आणि खूप छान एक तिला रिस्पॉन्स मिळाला जगभरातून.
हो. हां. खूप मस्त. हो.
तर त्या फिल्ममध्ये सुद्धा ते जे artist आहे विक्रांत मेसी, त्यांचा हात ते स्वतःच तोडतात असा असा तो सीन होता.
हं. हां. हो, हो. हो. <chuckles>
पण गंमत म्हणजे आता अर्थात हे प्रोस्थेटिकचं काम करताना खूप छान छान किस्से असे घडले जातात, खूप छान छान गोष्टी होऊन जातात.
<chuckles> हं. हं.
ॲक्च्युली ते लक्षात येत नाही, पण आम्हाला म्हणून मला हा प्रॉस्थेटिक जे आवडतं, prosthetic make-up करायला, त्याचं कारणसुद्धा हेच आहे की खूप चॅलेंजिंग असतं ते.
हां, हां, हां.
तर त्याचा हात तोडायला त्याला सांगितलं की तुम्ही तुमचा हात तोडा.
हां.
म्हणा कसं शक्य आहे?
<laughs>
डायरेक्टरला म्हणले ते मी नाही तोडणार हा, म्हणजे आणि मला ते शक्यही होणार नाही.
<chuckles>
तर त्यावेळेस आहे ना ऐन वेळेस की दादा तुम्हीच उभे राहा आणि तुम्हीच तो हात तोडा म्हटले.
अच्छा.
हां, तर मग मी त्याचे शर्ट त्याच्या त्याच्या शर्टाची एक बाईचा हात मी माझ्या हातात घातला आणि माझ्या हाताने तो हात मी तोडलेला आहे.
<laughs> हां.
<chuckles> म्हणजे तो बनवला असेल ना तेवढा म्हणजे हात अ, असा बनव हो.
तर अशा हो, त्याचा त्याचा हात खांद्यापासून आम्ही संपूर्ण बनवलेला आणि तो बनवलेला हात त्याच्या खांद्याला बांधला.
हां.
त्याचा ओरिजिनल हात आम्ही लपवला आणि तो हात असा टेबलवर ठेवून तो तोडलेला आहे.
हं. म्हणजे तो तुम्हाला करावं लागलं ते म्हणजे हां आणि हां.
हो, ते असं बऱ्याचदा अनपेक्षितपणे अशी खूप वेळा मी तर कॅमेऱ्याच्या समोर उभा राहिलेलो आहे आणि हि हिंदीत पण आणि मराठीत पण.
द अच्छा. हं, हं, हं.
मराठीत तर कितीदा तरी मला असे रोल करायला मिळालेले आहेत की आता कोणच नाही आहे, दादा उभे राहा, की मी उभा राहतो.
<chuckles> अच्छा. आणि ॲक्टिंग म्हणजे छान.
ॲक्टिंग असं आहे की ॲक्टिंग हे माझ्या रक्तातच आहे.
<chuckles>